जगातील काही मोजक्या देशांचा अपवाद वगळता समृद्धी आणि विकास मोठ्या प्रमाणावर झाला आहे. या प्रगतीच्या शर्यतीत भारतानेही उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. माणसाच्या राहणीमानात आमूलाग्र बदल घडून आले आहे. चारचाकी वाहनांची संख्या झपाट्याने वाढली, मोठ्या संख्येने लोक विमानाने प्रवास करू लागले, तसेच इंटरनेट आणि इलेक्ट्रॉनिक क्रांतीचा मोठा लाभ आपल्याला मिळाला. मात्र हे सगळं घडत असताना जर कोणी सांगितलं की महाराष्ट्रात घरगुती हिंसाचाराच्या घटना वाढत आहेत, तर तुम्ही विचार कराल की समाजात क्रांतिकारी बदल होत असताना स्त्रियांना मात्र अजूनही रूढीवादी बंधनातच का अडकून ठेवलं जात आहे? आज आम्ही तुम्हाला फक्त नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेचा अहवाल वाचून दाखवणार नाही, तर महाराष्ट्रात वाढत्या स्त्री अत्याचारामागील खरे कारण कोणते असू शकते याचा शोध घेणार आहोत. थोडक्यात असे समजा की स्त्री अत्याचाराला जितका पुरुष जबाबदार आहे तितकीच काही प्रमाणात स्त्री स्वतः देखील कारणीभूत आहे. घरगुती हिंसाचाराची कारणे समजून घेण्याआधी भारत सरकारने प्रसिद्ध केलेल्या काही अहवालांवर नजर टाकूया. नॅशनल कमिशन फॉर वुमनच्या अहवालानुसार स्त्रिया स्वतःच्या घरात सुद्धा सुरक्षित नाहीत. दोन हजार बावीसमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अत्याचारांच्या एकूण तीस हजार आठशे पासष्ट तक्रारी नोंदवण्यात आल्या होत्या. चिंतेची बाब म्हणजे संपूर्ण भारतात उत्तर प्रदेश आणि दिल्लीच्या खालोखाल महाराष्ट्राचा क्रमांक लागतो. मात्र एकीकडे सरकार महिलांना जागरूक करण्यासाठी प्रयत्न करत असताना दुसरीकडे टीव्हीवरील काही गोष्टी त्यांच्याच मानसिकतेला मागासलेल्या बनवत आहेत. नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेनुसार महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षात घरगुती हिंसाचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. राजस्थानसारख्या पुरुषप्रधान राज्यांमध्ये तसेच तमिळनाडू, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालसारख्या राज्यांमध्ये या घटनांचे प्रमाण कमी झाले आहे. मात्र औद्योगिकरणात अग्रेसर असलेल्या महाराष्ट्रात मात्र याच संख्येत वाढ झाली आहे. दोन हजार पंधरामध्ये अठरा ते एकोणपन्नास वयोगटातील महिलांमध्ये घरगुती हिंसाचारांचे प्रमाण एकवीस पूर्णांक तीन टक्के होते, तर दोन हजार बावीसमध्ये ते वाढून पंचवीस टक्क्यांपर्यंत पोहोचले. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार काही महिलांना हे वाटतं की मार खाणं हा त्यांचा हक्क आहे. एखाद्या स्त्रीचे असे दुय्यम दर्जाचे विचार पाहून तिच्यातील शिक्षणाचा अभाव स्पष्टपणे समजतो. अहवालानुसार पत्नीला मारणे हे अगदी सामान्य मानले जाते. भारतात करण्यात आलेल्या एका सर्वेक्षणात असे निष्कर्ष समोर आले आहे की जर पत्नी पतीसोबत लैंगिक संबंध ठेवण्यास नकार दिला तर ती शारीरिक अत्याचाराची पात्र ठरते असे नागरिकांना वाटते. सुमारे अकरा टक्के महिला आणि नऊ पूर्णांक सात टक्के पुरुष मानतात की लैंगिक संबंधास नकार दिल्याने पत्नीला मारहाण केली पाहिजे. या आकडेवारीत लोकांच्या मानसिकतेतील अपंगत्व दिसून येते. डिस्कव्हरी चॅनलने राजस्थानमध्ये एक व्हिडिओ सर्वेक्षण केले होते, ज्यात काही स्त्रियांनी कबूल केले की मार खाणं हे स्त्रीचे अधिकार आहे आणि मारणं हे पुरुषांचे कर्तव्य आहे. सर्व गोष्टींचा विचार करता यावरून एक निष्कर्ष निघतो की समाजातील काही भागांमध्ये स्त्रियांना त्यांचे हक्क देखील माहीत नाहीत. गेल्या दहा वर्षात मराठी मालिकांचे विषय एकाच गोष्टींवरती अडकून पडले आहेत आणि ते म्हणजे स्त्रियाला जास्तीत जास्त सहनशील दाखवायचं आणि टी आर पी वाढवायचा. या प्रकारच्या मॅनिप्युलेटेड मालिका समाजातील स्त्रियांना सहन करणे शिकवतात आणि हे निर्मातेच अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतात. घरेलू हिंसा करणाऱ्या स्वयंघोषित पुरुषांना तेव्हाच चाप बसेल जेव्हा स्त्री उत्तर देण्यास शिकेल.
समाजातील काही किडेमोकोडे अप्रत्यक्षपणे घरेलू हिंसेला आधार देत आहेत. यामध्ये सहनशीलतेचा गुरुमंत्र देणारे मित्रमैत्रिणी किंवा घरचे लोक तितकेच दोषी आहेत. मनाविरुद्ध जाऊन अपराधी व्यक्तींशी मुलीचे लग्न लावून देणारे आईवडील देखील दोषी ठरतात. तसेच मुलींचे लग्न केव्हा करणार असे वारंवार विचारणारे अक्कलशून्य शेजारपाजारचे लोक आणि बिनकामाचे नातेवाईक खऱ्या अर्थाने पीडित स्त्रीचे अपराधी असतात. कधी कधी असं होतं की फक्त नातेवाईक किंवा शेजाऱ्यांच्या वारंवार विचारण्यामुळे आई वडील मुलाची तपासणी न करता मुलीचे लग्न लावून देतात. हितोपदेश देणारे, सल्ले देणारे, विचारपूस करणारे आणि अक्कल गहाण ठेवून लग्न लावणारे आई वडील ही सगळी मंडळी बाजूला होऊन जातात आणि शेवटी ती एकटी स्त्री आयुष्यभर हिंसा सहन करत राहते. जेव्हा स्त्रीला समजेल की सहनशीलतेला कोणतीही मर्यादा नसते, तेव्हा घरेलू हिंसा आटोक्यात येईल.